हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Avni's Kitchen with vlog. आज आपण पाहणार आहोत फणसाची भाजी. त्याच्यासाठी आपण फणस पहिल्यांदा कट करून घेतलेला आहे. त्याच्यामधला गाभा आपण काढून त्याचे असे कापं करून घेतलेले आहेत. हे अशा पद्धतीने काप करून पहिल्यांदा घ्यायचे आहेत. नंतर आता हे काप आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. हे आपण कुकरमध्ये घालून याच्या तीन सिटी कुकरच्या करून घेणार आहोत. अशा पद्धतीने हा फणस आपण उकडून घेणार आहोत कुकरला तीन सिटी देऊन. याच्यामध्ये पाणी थोडं ॲड करते, अजून हे पाणी कमी पडेल. याच्यामध्ये थोडे पाणी अजून ॲड करते. आता आपण याला कुकरला टोपण लावून तीन सिटी देऊन घेऊया. कुकरला तीन सिटी देऊन एक दहा मिनिटे कुकर थंड करून घेतला. आता आपण पाहूया, हे चेक करूया, झालेलं आहे. अशा पद्धतीनं हा आपण शिजवून घेतलेला आहे. आता आपण ही कापे काढून घेऊयात. हे आता अशा पद्धतीनं आपण सर्व कापे काढून घेतलेले आहेत. थोडं थंड होऊ द्यायचं, हे अजून फार गरम आहेत आणि हाताने हे सर्व अशा पद्धतीनं काढायचे आहेत. अजून गरम आहे, थोडा वेळ थांबावं लागेल. हे आपण सर्व असं स्मॅश करून घेतलेलं आहे. हाताने सर्व लगेच होऊन जातं उकडल्यानंतर, त्याला काही वापरावं लागत नाही स्मॅश करण्यासाठी. हे अशा पद्धतीनं करून घेतलेलं. आता फोडणीची तयारी करूयात आपण. त्यासाठी मी गॅसवर चार चमचे तेल घेतलेलं आहे. या भाजीसाठी तेल थोडं जास्तच लागतं. त्याच्यामध्ये दहा लसूण आहेत ज्या चेचून घेतलेल्या, ठेचून, त्या मिक्सरला ग्राइंड वगैरे करायचं नाही, हे असं मोठे मोठेच ठेचून घ्यायचं आहे. लसूण तेलामध्ये फ्राय करून झाल्यानंतर पाच मोठ्या आकाराचे कांदे घेतले. या भाजीमध्ये आपण मसाला ॲड करत नाही, त्यामुळे आपण ग्रेव्ही वगैरे काही नाही, कांदे वापरतो इतकंच, कांदे आणि लसूणच, त्यामुळे आपण कांद्याचा वापर जास्त करणार आहोत. आता याच्यामध्ये आपण कांदे घालून घेऊ.
याच्यापेक्षा जास्त कांदे वापरले तरी चालतील. आता कांदा लवकर भाजत नाही, त्याच्यासाठी आपण काय करायचं, थोडंसं मीठ आता टाकायचं याच्यामध्ये, म्हणजे कांदा चटकन भाजला जाईल. आणि भाजी झाल्यानंतर आपण थोडं मीठ टाकणार आहोत. मीठ अंदाजेच टाकावं लागणार, कारण आता आपण कांदा फ्राय करताना थोडं घातलेलं आहे आणि नंतर थोडे घालणार आहोत. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. बिन पाणी न वापरता आपण ही भाजी करतो, त्यामुळे याच्यामध्ये आपण मीठ आता घातलेलं आहे, ते त्याचं पाणी थोडंफार सुटतं याला. आता आपण याच्यामध्ये मटार घालणार आहोत. हे मटार एक वाटी आहेत. आता मटार आणि कांदा एक पाच ते सात मिनिटं शिजून द्यायचं आहे, कारण आपण भाजी काही नंतर शिजवून घेणार नाही, या भाजी शिजवलेलीच आहे, फक्त तिखट मिठामध्ये ती परतून घेणार, त्यामुळे मटार शिजवावे लागणार. हे अशा पद्धतीने पाच मिनिटं याला शिजू द्यावे. आपण ह्याच्यात अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला पावडर आणि हे कोल्हापुरी तिखट आहे, हे तीन चमचे टाकणार आहोत. जर तुमच्याकडे कोल्हापुरी तिखट नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडरमध्ये धने जिरे पावडर ॲड करून टाकू शकता. मी इथे कोल्हापुरी लाल तिखट वापरलं, नाहीतर तुमचा कोणताही मसाला त्याच्यामध्ये ॲड करा. आता हे असं दोन ते तीन मिनिट परत शिजवून घेते. आता हे असं मसाल्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं आहे. आता भाजी याच्यामध्ये ॲड करूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया.
चवीला फार छान लागते ही भाजी आणि अगदी सोप्या पद्धतीत होऊन जाते, खूप कमी साहित्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. कांद्यामध्ये थोडं घातलं होतं, आता थोडं घालूया. सर्व मिक्स करून घेऊया. आता ही दोन मिनटं मंद गॅसवर शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली नक्की करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.